मित्रांनो, आपण मुंबईवरून नाशिकला जाताना आपल्याला वाटेत कसारा घाट लागतो आणि हा घाट संपताच आपल्याला एक बारव दिसते. ही खूप जुनी आणि पुरातन आहे. दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झालेली बारव आहे. ही अहिल्याबाई होळकर यांनी बनवलेली बारव आहे. या बारवचे वैशिष्ट्य असे की ही घुमटकार बारव आहे, जेणेकरून यामध्ये कचरा, प्राणी किंवा आतील पाण्याचे बाष्पीभवन होऊ नये, त्यामुळे याची बनावट अशी बनवलेली आहे. ही बारव पूर्वी जे घाटातून वाटसरू यात्रेकरू जायचे त्यांना विसावा आणि पिण्याच्या पाण्याची सोय व्हावा, त्यामुळे ही बारव बांधण्यात आलेली. बारव म्हणजेच विहीर. आज देखील यामध्ये पाणी आहे. दगडाचं बांधकाम आहे, कुठेही पडझड झालेली नाही आहे. जिवंत पाणी आहे आणि आज देखील आजूबाजूचे जे वाडीतले आदिवासी आहे ते या बारवमधले पाणी पिण्यासाठी वापरतात. अत्यंत छान पद्धतीने याची बनावट आहे. वर एक घुमट बनवलेला आहे. आजूबाजूला तीन खिडक्या आहेत, जेणेकरून आपल्याला पाणी काढण्यासाठी सोयीचे होईल. मुख्य गोष्ट म्हणजे ही बारव अजून टिकलेली आहे, कारण की हिचे बांधकाम खूपच उत्कृष्ट आहे. या प्रकारची एवढी पुरातन बारव जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही मुंबईवरून नाशिकच्या दिशेने जाताना घाट संपताच तुम्हाला उजव्या हाताला ही बारव दिसेल, तर तुम्ही अवश्य भेट द्या आणि आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा.